सिंहगड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय दिलीप दाईंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली भटके विमुक्त जाती जमातीची महत्वपूर्ण बैठक संपन्न विजय जाधव हो। पुणे शहर पोलीस उप आयुक्त माननीय अमितेश कुमार यांच्याकडे जयभैरवनाथ सामाजिक सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय जाधव हो यांनी मागील आठवड्यामध्ये भिक्षाबंदी कायद्याच्या संदर्भात भटक्या विमुक्त जाती जमातीच्या शिष्टमंडळाने निवेदन सादर करून या सर्व वर्गांना येत असणाऱ्या अडचणींबाबत माहिती देऊन चर्चा करण्यात आली होती या अनुसार पुणे शहर पोलीस आयुक्त पुणे शहर पोलीस उपायुक्त विशेष शाखा माननीय मिलिंद मोहिते यांच्या या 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 स्वाक्षरीने पुणे शहर पोलीस पोली स्टेशन हद्दीतील सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी यांना सूचना देऊन पत्र पाठवले होते टेशन चे या पार्श्वभूमीवर सिंहगड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईंगडे पोलीस निरीक्षक गुन्हे माननीय उत्तमराव भजनाळे सहायक पोलीस निरीक्षक समीर चव्हाण यांनी तात्काळ बैठकीचं आयोजन करून या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय जाधव हो। सर्व समाजातील समन्वयक समन्वयकांबरोबर पोलीस स्टेशन येथे बैठक घेऊन सिंहगड पोलीस स्टेशन हद्दीतील या सर्व वर्गांना कायदेशीर मदत मार्गदर्शन व सहकार्य करण्याबाबत सिंहगड पोलिसांच्या गोपनीय विभागाला सर्व अधिकारी कर्मचारी यांना सूचना देऊन या सर्व नागरिकांचा समन्वय घडून सर्वतोपरी कायदेशीर मदत करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे व या सर्व समाजाचे सांस्कृतिक पारंपरिक शिवकालीन असणाऱ्या सर्व बाबत या संस्थेचे अध्यक्ष विजय जाधव यांनी सर्व माहिती सादर करून या वर्गांना कायदेशीर मार्गदर्शन व मदत मिळण्याबाबत विनंती केली आहे यावेळी सहायक पोलीस निरीक्षक श्री समीर चव्हाण गोपनीय विभागाचे पोलीस हवालदार अविनाश शिंदे पोलीस हवालदार अमोल गुजर संस्थेचे विनोद बाबर संग्राम जाधव हो, गोविंदराव अटक मोहन निंबाळकर संजय भोसले शुभम जाधव हो, महेश हादवे सतीश निंबाळकर सर्व समाजाचे समन्वयक उपस्थित होते